Lok Sabha निवडणुकीच्या प्रचारात भाजप आणि sharad pawar गटात जोरदार घमासान सुरू झालाय. पक्ष फोडण्याच्या मुद्द्यावरून pravin darekar यांनी sharad pawar यांच्यावर जोरदार निशाणा साधला आणि आता rohit pawar यांनी दरेकर यांच्या आतापर्यंतच्या राजकीय प्रवासावरून त्यांना टोले हाणायची संधी साधली. भाजपचे आमदार pravin darekar यांनी थेट sharad pawar यांच्यावर तोफ डागली. राज्यामध्ये मागच्या 2 वर्षात 2 मोठे पक्ष फुटले, परिणामी 2 पक्षांचे 4 पक्ष झाले. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीत नव्या पक्षांची भर पडून राज्याचं समीकरणच बदलून गेलं. 2 पक्षात पडलेली फूट आणि अनेक नेत्यांनी केलेली पक्षांतरं याचं मूळ pravin darekar यांनी शोधून काढलंय.
या राज्यामध्ये पक्ष फोडण्याचा इतिहास कुणी रचला माहित आहे तुम्हाला? कुणी रचला? sharad pawar. आणि शरद पवारांच्या मांडीला मांडी लावून बसायचं आणि आपण सांगायचं पक्ष फोडणाऱ्यांच्या विषयी लोकांच्या मनात चीड आहे, म्हणजे वा.
sharad pawar पक्ष फोडण्यात माहीर असल्याचा थेट आरोप pravin darekar यांनी केला. दरेकर यांच्या याच आरोपांचा ढुंढाळा घेतल्यास 1991 मध्ये sharad pawar यांनी शिवसेनेच्या छगन भुजबळ यांच्यासह डझनभर आमदारांना फोडून तेव्हाच्या काँग्रेसमध्ये आणलं. भाजपमध्ये असलेल्या धनंजय मुंडे यांना सुद्धा sharad pawar यांनीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला आणि मुंडे कुटुंबियांना दणका. या पार्श्वभूमीवर दरेकर यांनी केलेल्या आरोपांना उत्तर देताना rohit pawar यांनी त्यांच्याच निष्ठेवर भाष्य केलंय.
आणि pravin darekar साहेबांबद्दल काय बोलायचं? किती पक्ष त्यांनी सोडलेत? जे पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात आलेले आहेत त्यांच्याबद्दल निष्ठेबद्दल आपण काय बोलणार? ज्या व्यक्तीला निष्ठेबद्दल बोलायचा तसा हक्क नाही त्याबद्दल आपण काय बोलणार? त्यांची बँक सुखरूप आहे भाजपबरोबर गेल्यानंतर आणि ते सुद्धा सुखरूप आहेत, हीच फार मोठी गोष्ट झाली.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात नेते एकमेकांवर जोरदार आरोप करून परस्परांचा राजकीय इतिहास चव्हाट्यावर मांडतात. त्यामुळे निवडणुकांच्या प्रचारात अधिक रंगत निर्माण होते. Bureau report, news18 Lokmat.